कथेचं नाव ओवाळणी, लेखक ajit katkar. मानगंगेच्या तीरावर वसलेलं विकासनगर हे छोटंसं गाव. गावाच्या नावातच फक्त विकास शब्द होता. तसं पाहिलं तर विकासापासून हे गाव फार दूर होतं. गावात दौलती नावाचा गरीब शेतकरी राहत होता. त्याचं कुटुंब सुद्धा फार मोठं नव्हतं. बायको सुमन, मुलगा राम आणि मुलगी पूजा. दौलती शेतात काबाड कष्ट करून आपल्या कुटुंबाचा गाडा हाकत होता. गावचं ग्रामदैवत गवळेश्वराच्या कृपेनं त्याचं बरं चाललं होतं. असंच दिवसामागून दिवस मागं पडत होतं. राम नववीत शिकत होता, पण आता त्याला पुढं शिकवणं दौलतीला जड जायला लागलं. त्यामुळे त्यानं तिथं शाळेला रामराम केला आणि बापाला शेतकामात मदत करायला लागला. कसं बसं पोटापुरतं पिकत होतं, पण गाव दुष्काळी असल्यानं पिकलेलं वर्षभर पुरत नव्हतं. पूजा सातवीमध्ये शिकत होती. घरची परिस्थिती गरिबीची असली तरी ती पहिल्यापासून हुशार होती. आई वडिलांना वाटत होतं तिनं खूप शिकावं. दिवसभर आई वडील भाऊ शेतामध्ये राबत होते. कधीतरी त्यांना रोजगार करावा लागत होता. तेव्हा कुठं हातातोंडाची गाठ पडत होती. त्यामुळे पूजालाही वाटत होतं की आपण ही शाळा बंद करून आई वडिलांना मदत करत राहावी, पण तेच तिला शाळा सोडण्यापासून रोखत होते. शेतात या वर्षी चांगलं पीक आलं होतं, पण बरोबर पिकाच्या काढणीच्या वेळेस अवकाळी पाऊस आला आणि हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतला. दौलती डोक्याला हात लावून बसला. घरातील करता जर खचला तर बाकीच्याने काय करायचं? घरातील धान्य संपलं होतं. थोडे बहुत पैसे साठवले होते, तेही धान्य आणि बाजारहाट करून संपले होते. आता काय करायचं असा गंभीर प्रश्न दौलतीच्या कुटुंबापुढे उभा राहिला होता. शेवटी दौलतीनं गावातील आप्पाशेठच्या दुकानातून एक पोतं बाजरी उधारीवर आणली. धान्याची गरज भागली. थोडा तरी दौलतीला निवांतपणा लाभला. गावा शेजारून वाहणाऱ्या नदीला निवाळसंग पाणी शांतपणे वाहत होतं. त्याच पाण्यात अधूनमधून लांब पायाचे बगळे पाय खोवून मासं टिपण्यात दंग होते. अशातच नदीतल्या मावलाईच्या दगडाजवळ दामू शिपाई, हानमा पैलवान, दादा ड्रायव्हर ही दौलतीच्या जवळची माणसं दौलतीसह मासं पकडत होती. त्यांना चांगलं पाठीभर मासं सापडलं होतं आणि तेवढ्यात गावाकडं मोठा कालवा झाल्याचं सर्वांनीच ऐकलं. पण झालं असेल काहीतरी म्हणून सर्वांनी त्याकडं कानाडोळा केला आणि मासं पकडण्याचं काम सुरूच ठेवलं. तेवढ्यात गावाकडून घाडग्याचा तुकाराम पळतच नदीकडे आला. त्यानं सांगितलं, ओ ओ दौला तात्या, दौला तात्या, अहो तुमच्या घराची भिंत पडली या आणि त्याखाली राम सापडलाय, अहो चला लवकर.
त्याचं हे बोलणं ऐकून दौलतीच्या पायाखालची जमीन सरकली. तो मटकन खालीच बसला. पण इतरांनी त्याला सावरलं, त्याला घरी आणलं. जमलेल्या गावकऱ्यांनी तोपर्यंत दगडाच्या ढिगाऱ्याखालून रामला बाहेर काढलं होतं. त्याच्या पायावर मोठमोठी दगडं पडल्यामुळं एका पायाचा चेंदामेंदा झाला होता. सुमन आणि पूजा घराबाहेर असल्यानं त्यांना काही झालं नव्हतं. गावकऱ्यांच्या मदतीनं दौलतीनं रामला बैलगाडीतून म्हसवडला दवाखान्यात नेलं. दवाखान्यात डॉक्टरांनी रामच्यापेक्षा ती पायाची झालेली अवस्था पाहिली आणि त्याला सातारला सरकारी दवाखान्यात नेण्याचा सल्ला दिला. रामला सातारला सरकारी दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी पायाची तपासणी करून दौलतीला धक्कादायक माहिती दिली. तसा तो हबकल्यासारखा डोकं धरून खाली बसला. डॉक्टरांनी असं काय नवऱ्याला सांगितलं आणि तो डोकं धरून बसलाय म्हणून सुमनला असं वाटलं आणि तिनं त्याला विचारलं, होय वा, काय म्हणताय डॉक्टर? आ काय काय म्हणाल? अगं काय नाही, काय नाही म्हणाल. विचार, तूच विचार. अहो अहो असं कोड्यात बोलू नका व. अहो काय असेल ते सांगा बघू बरं. अगं अगं आपल्या रामचा पाय पाय कापून काढावा लागल असं म्हणतात ग. पाय कापून काढावा लागल म्हणतात. का काय म्हणता? पाय पाय कापून काढावा लागल? होय ग, खरं सांगितलं या. आणि लगेच त्यांनी संमती द्यायची आहे, नाहीतर नाहीतर लय काहीतरी होईल असं म्हणतात. हे गवळेश्वरा, अरे काय आमच्या आयुष्याचा खेळ मांडलास आहे र. अरे एकुलतं एक पोर दिलंस आणि आता त्याचा पाय काढावा लागतोय. अरे गवळेश्वरा, अरे असं काय पाप केलं म्हणून तू आम्हाला असली शिक्षा देतो यास? वैर देवा, का देतो यास? तेवढ्यात पुन्हा डॉक्टर बाहेर आले. त्यांच्याकडे पाहत सुमन त्यांना म्हणाले, डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, अहो दुसरा काहीतरी मार्ग नाही का हो? बघा ना हो डॉक्टर, दुसरा काहीतरी मार्ग बघा. हे बघा, थोडंसं समजून घ्या. ऑपरेशन लगेच करावं लागेल आणि तो तुमचा काही निर्णय आहे तो तुम्ही लवकर सांगा. हे बघा, असं गप्प बसून चालणार नाही आणि भावनिक होऊन पण चालणार नाही. पायाला गँगरीन होईल आणि मग पेशंटच्या जीवाला धोका निर्माण होईल. पटकन विचार करा आणि निर्णय द्या. दौलती आणि सुमन गप्प असल्याचे पाहून डॉक्टर असं बोलले. तरी दोघं गप्पच राहिले. ते पाहून डॉक्टर समजावण्याच्या सुरात पुन्हा म्हणाले, हे बघा, मला तुमच्या एकुलत्या एका मुलाचा पाय काढायला आवडत नाही. अहो पण परिस्थिती तशी झाली आणि जर पाय काढला नाही ना तर पाय नीट होणार नाही आणि मुलगाही वाचू शकणार नाही.
शेवटी नाही हो करीत दौलत यांनी सुमननं रामचा पाय काढण्यास संमती दिली. ऑपरेशन झालं आणि काही दिवसातच राम कुबड्यांच्या आधारानं चालायला लागला. या सगळ्या प्रकारात झालेला खर्च भागवण्यासाठी दौलतीला एक एकर जमिनीला मुकावं लागलं, पण तो खचला नाही. त्यानं उरलेल्या पैशातून दुकानदाराची उधारी भागवली आणि गावातच चावडीसमोर भाजीपाल्याचा व्यवसाय सुरू केला. त्याला रामची मदत व्हायला लागली. दौलती आसपासच्या गावामधून भाजीपाला खरेदी करून आणायचा आणि राम तो चावडीसमोर बसून विकत होता. दौलतीचा व्यवसाय बरा झाला होता. चार पैसे सुटत होतं. त्यातून रामनं विमा पॉलिसी घेतली होती. अगदी प्रामाणिकपणे तो विम्याचा हप्ता भरत होता. घरात पूजाच्या लग्नाची चर्चा सुरू झाली होती, पण अगदी अचानकपणे दौलतीचं निधन झालं. राम आणि त्याच्या कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. नीतीचा खेळ फार विचित्र असतात. अगोदर रामचा पाय कापून तो काढावा लागला आणि आता तर घराच्या कर्त्याचाच बळी घेतला होता. बापाचं सगळं कार्य रामनं व्यवस्थित पार पाडलं आणि आईच्या मदतीनं नव्या उमेदीनं पुन्हा कामाला लागला. बापानं सुरू केलेली पूजाच्या लग्नाची चर्चा आईच्या मदतीनं रामनं पुढं सुरू केली आणि एके दिवशी शेजारच्याच गावातील खात्या पित्या घरी पूजाचं लग्न हे धूमधडाक्यात लावून तिला त्यानं सासरी पाठवलं. त्याला शक्य तेवढी हौसमौज त्यानं पूजाची केली होती. पूजा दुःखी अंतःकरणानं आई आणि भावाचा निरोप घेऊन सासरी गेली होती. पूजा रामला व्यवसायात मदत करत होती. तिच्या जाण्यानं त्याचा हात मोडल्यासारखं झालं होतं, पण तो डगमगला नाही. व्यवसाय सुरूच ठेवला. रामच्या भाजीपाल्याचा व्यवसाय असा तसा सुरू होता. एक पाय नसलेल्या रामला आता दुसरा पाय त्रास द्यायला लागला होता. त्यामुळे त्याचं धंद्याकडे लक्ष नव्हतं. त्याची आई त्याचं लग्न करायचा प्रयत्न करत होती, पण पाय नसलेल्या रामला कोणी मुलगी द्यायला तयार नव्हतं. प्रयत्न करून करून सुमन पार कंटाळली होती, पण रामचं लग्न काही होत नव्हतं. काळजी न म्हणा किंवा टेन्शन न म्हणा, एके रात्री ती या जगातून रामला काहीही न सांगता निघून गेली. रामूवर आभाळ कोसळलं. आतापर्यंत त्याच्यावर नियतीनं आघातच आघात केलं होतं, पण हा आघात त्याच्या जिवारी लागला. त्याला पचवणं अवघड झालं. तो पूर्णपणे खचला होता. व्यवसाय रडत खडत सुरू होता, पण त्यातून येणाऱ्या उत्पन्नात त्याचं एकट्याचंही भागत नव्हतं. शिवाय त्याला माल आणून विकणंही एकट्याला जमत नव्हतं. त्यामुळे त्यानं तो व्यवसाय बंद केला. जवळ असलेल्या पैशावर त्याची गुजराण सुरू होती, पण ते तरी किती दिवस पुरणार होतं. त्यातच त्याच्या पायाच्या दुखण्यानं उचल खाल्ली. वेदनांनी चरफडायला लागला. त्यातच उपासमार व्हायला लागली. एक आधार म्हणून त्यानं पूजाला पत्र लिहिलं. प्रिय पूजा, हेस रामचे खूप खूप आशीर्वाद. आई गेल्यानंतर तू माहेरी आली होतीस, त्यानंतर आली नाहीस. मला आता तुझ्याशिवाय कोण आहे?
त्यामुळे मला तुझी फार आठवण येते. माझा व्यवसाय बंद झालाय. मी सतत आजारी असतोय. माझ्याकडील सगळं पैसे संपलेत. तेव्हा हे पत्र मिळताच तू मला भेटायला ये आणि येताना हजार रुपये घेऊन ये. मी वाट बघतोय. कळावे, तुझा भाऊ राम. पत्र पाठवून सुद्धा आता बरंच दिवस झालं होतं, पण पूजाकडून ना पत्र ना पैसा ना सांगावा. यामुळे रामला खूप वाईट वाटलं. तो खूपच दुःखी झाला होता. पूजा तिच्या संसारात इतकी गुरफटली होती की सख्या भावाला सुद्धा ती विसरली होती. आजारी पण त्यात जवळचं पैसे संपत असलेलं, करायला कोणी नसल्यानं ती होणारी उपासमार यामुळे त्यानं काही दिवसातच जगाचा निरोप घेतला. तो दिवस होता सणाचा. सणाला गावाला अडवू नको म्हणून गावकऱ्यांनी त्याचा अंत्यविधी उरकून घेतला होता. बहीण येत नाही म्हणून तिला कळवण्याची तस्ती सुद्धा कोणी घेतली नव्हती. असंच काही दिवस लोटलं. रक्षाबंधनाचा दिवस उजाडला. सकाळी सकाळी पूजाला रामची आठवण झाली. लागलीच ती माहेरी यायला निघाली. दुपारी माहेरच्या घरासमोर येऊन ती उभी राहिली. दुपारची वेळ असल्यानं आसपास कोणीही नव्हतं. त्यामुळे तिला वाटलं राम इथंच कुठेतरी गेला असेल, तोपर्यंत आपण घर उघडून तिथं बसावं म्हणून तिनं दाराची कडी काढून आत प्रवेश केला. तर तिला ते घर कित्येक दिवस स्वच्छ केलेलं नाही असं दिसलं. तिला आश्चर्य वाटलं, इतकं दिवस हा कुठं गेला असेल, साधं घर सुद्धा स्वच्छ केलं नाही. म्हणून तिनं कोपऱ्यातील केसुनी उचलली आणि तेव्हा तिला केरसुनी खाली कागद सापडला. लक्षात येण्यासाठी त्यावर मोठ्या अक्षरात दिदीला असं पत्र लिहिलं होतं. तिनं केरसुनी खाली टाकून पत्र वाचायला सुरुवात केली. प्रिय पूजा, हेस रामच्या अनेक आशीर्वाद. चिठ्ठीच कारण की लग्न झाल्यापासून मी तुला फक्त आईच्या निधनाच्या वेळी पाहिलं होतं. आईच्या निधनानंतर माझी परिस्थिती फार वाईट झाली होती, म्हणून मी तुला पत्र पाठवून भेटायला ये आणि येताना हजारभर रुपये घेऊन ये असं लिहिलं होतं. मला खायला अन्न मिळत नव्हतं का, तरी पण तू केवळ आली असतेस तरी मला बरं वाटलं असतं. अजून काही दिवस जगलो असतो. पैसा नसतं ना तरी मी काही केलं असतं, पण तू आली नाहीस. बरं असू दे, तू रक्षाबंधनाला येशील तेव्हा फार उशीर झालेला असेल, म्हणून ही चिठ्ठी लिहून ठेवतोय मी. तुझ्या संसारात तू सुखी राहा. माझी एक विम्याची पॉलिसी आहे, त्यावर वारस म्हणून तुझं नाव टाकलंय. ते पॉलिसी घराच्या कोपऱ्यातील पेटीत ठेवले. ती विमा कंपनीकडे जमा कर आणि तुला आजच्या या रक्षाबंधनाची ओवाळणी मिळेल.
तुझा अभागी भाऊ राम. हे पत्र वाचत असताना तिच्या डोळ्यासमोर रामची आकृती उभी राहिली होती. डोळ्यातील अश्रू केव्हा सुसाट वेगानं गालावरून खाली येऊन पायाजवळ टिपी टिपी पडून तिथंच थेचत होतं. पत्र वाचून पूर्ण होताच तिनं राम असं मोठ्यानं म्हणत हंबरडा फोडला आणि तिथंच कुठंतरी भटकत असलेल्या रामच्या आत्म्याला सद्गती मिळाल्यागत ती नजरेसमोरची आकृती नाहीशी झाली. ती नजरेसमोरची आकृती नाहीशी झाली, नाहीशी झाली.